आत्ता आम्ही लाचुंगच्या रस्त्यावर आहोत आणि ही मागे आहे ही तिस्ता रिव्हर आहे. ह्या नदीवर हेवी रेनफॉलमुळे दोन हजार तेवीस साली पूर आला होता आणि पुरात हे सगळं गाव अ, वाहून गेलं. आत्ता त्याचं परत रिबिल्डिंग चाललंय. हे सगळं बघून मला एक अ, आपली मराठीतली कविता आठवली. अ, कुसुमाग्रजांची कविता आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले अन केसांवरती पाणी. क्षणभर बसला, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरात राहून. माहेरवाशणी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशणी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, रिकाम्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.